पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्याच्या साकूर येथील कान्हा लोळगे यांच्या सोन्याच्या दुकानामध्ये बंदुकीचा धाक दाखवत 5 जणांनी भरदिवसा दुकान लुटल्याची घटना घडली आहे. साकूरच्या बसस्थानकाजवळ कान्हा हे सराफी दुकान आहे. त्या अज्ञातांनी दुकानासमोर हवेत गोळीबार केला आणि मंगळसूत्र, वाट्या, चैनी, गंठन असे दागिने लंपास केलेत. तर या घटनेचा पुढील तपास घारगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक दिगंबर भदाने, पारनेरचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर हे करतायत. हे चोरटे टाकळी ढोकेश्वरच्या दिशेने गेल्याचं दिसतंय. हा संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.